नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरतीबद्दल बघणार आहे. तर मित्रांनो, काही जिल्ह्यांची इथं जाहिरात आलेली आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांची इथं जाहिरात आलेली आहे मित्रांनो, आणि बाकी जिल्ह्यांची जाहिरात कधी येईल, कशी तुमची इथं भरती प्रक्रिया होणार आहेत, काय तुमची एक्झाम कशी होणार आहेत किंवा परीक्षा स्वरूप काय राहणार आहेत, कोणत्या किती विषयांवर इथं किती मार्कांवर इथं परीक्षा होणार आहे मित्रांनो. तर बघा, सध्या बुलढाणा जिल्ह्याची आपल्याकडे इथं जाहिरात आहे. तर बघा, कधीपासून तुमचे फॉर्म इथं चालू होणार आहेत, कधी कसे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकतात, कुठं तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत आणि कधी तुमची एक्झाम होणार आहेत, संपूर्ण माहिती, तुमचं मानधन किती आहे, तुमची सॅलरी किती आहे, तुमची पगार किती आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे मित्रांनो. पोलीस पाटलाबद्दल, पोलीस पाटील प जी भरती होती मित्रांनो त्यांची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. किती पदांवर इथं भरती राहणार आहे मित्रांनो आणि तुम्हाला स जी ब तुमचं जे मानधन आहे, जे आपण त्याला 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 पगार म्हणतोय, ते तुम्हाला किती मिळणार आहे आणि किती जागांवर होणार आहेत भरती आणि कोणकोणत्या जिल्ह्यांची इथं भरती आलेली आहेत मित्रांनो आणि कोणकोणत्या जिल्ह्यांची जे राहिलेले जिल्हे आहेत मित्रांनो त्यांची भरती कधीपर्यंत येऊ शकते, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असले मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, आता आपण जर विचार केला कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये इथं भरती प्रक्रिया सध्या चालू आहेत मित्रांनो, तर सध्या मित्रांनो आपल्याकडे एका बघा बुलढाणा जिल्ह्याचेच आलेले इथं बघा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये इथं सध्या भरती प्रक्रिया इथं उपविभागीय नुसार इथं भरती होते मित्रांनो, तालुका स्तरीयनुसार ही भरती असते मित्रांनो. तर बुलढाणा जिल्ह्याची इथं भरती इथं स्टार्ट झालेली आहेत. कधीपासून ऑनलाईन जे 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 तुमचे ऑनलाईन जे अर्ज आहेत मित्रांनो ते कधीपासून तुम्ही कुठं करू शकता ते पण तुम्हाला पुढं सांगणार आहे. जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्याचे तर तुम्ही इथं भरू शकतात. आता काही माहिती आपण थोडी बघून घेऊ पोलीस पा पाटीलबद्दल, काय तुम तुमचे जे वेतन काय असतं किंवा मग तुमचं जे काम काय आहे ते तुम्ही इथं बघू शकतात. बघा, पोलीस पाटलाची इथं दोन हजार पदे रिक्त आहेत मित्रांनो. हे तुम्हाला बघा, हे विदर्भ तुम्हाला पश्चिम विदर्भमधील दिसेल बघा. प पश्चिम विदर्भामध्ये बघा मंजूर पदे सत्तावनशे अठ्ठ्याण्णव इथं मंजूर पदे होते मित्रांनो. कार्यरत पदे इथं तीन हजार सातशे पन्नास इथं पदे सध्या कार्यरत आहे मित्रांनो, म्हणजेच तीन हजार सातशे पन्नास पोलीस पाटील सध्या कार्यरत आहे आणि रिक्त पदे इथं तुमचे दोन हजार अठ अठ्ठेचाळीस इथं पदे मित्रांनो रिक्त आहेत. अशा प्रकारे बघा ही माहिती इथं आलेली बघू शकता तुम्ही, लोकमत पेपरामध्ये ही माहिती आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे वाचू शकतात पूर्ण. आता बघा आपण पुढे बघू बघा, तर बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघू शकता तुम्ही सहा मार्च सहा मार्च प्रवर्गणीय यादी तलाठी व सं सचिवांना सादर करण्याचे आदेश. बघा पोलीस पाटलांचे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी गावात न्यायाने भरती. बघा अठ्ठ्याऐंशी गावामध्ये इथं भरती इथं चालू झालेली आहेत मित्रांनो. आता बघा अशा प्रकारे इथं दिलेले आहेत. आता काही तुम्हाला थोडी माहिती सांगतोय बघा, तुमचं काम काय असतं बघा. पोलीस पाटलाची तर दोन हजार पदे रिक्त, प्रशासन प्रशासनासह पोलिसांची शृंखला पश्चिम विदर्भामध्ये विस्कळीत, म्हणजेच पंचे पश्चिम विदर्भ म्हणजेच पश्चिम विदर्भामध्ये भरती प्रक्रिया इथं चालू झालेली आहेत बघा. तर बघा थोडक्यात आपण माहिती बघून घेऊ मित्रांनो. बघा प्रशासनासह पोलीस यंत्रणेचा दुवा म्हणून काम करणाऱ्या पोलीस पाटलाची तब्बल दोन हजार अठ्ठेचाळीस पदे पश्चिम विदर्भामध्ये रिक्त आहेत. पश्चिम विदर्भ विदर्भामध्ये मित्रांनो दोन हजार अठ्ठेचाळीस पदे इथं रिक्त आहेत. एकूण मंजूर पदे पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव पदाच्या तुलनेत छत्तीस टक्के पदे रिक्त असल्याने संबंधित यंत्रणेच्या कामकाजावर इथं परिणाम होत असल्याने वास्तव आहेत मित्रांनो. आणि पूर्णवेळ प्रशासन व पोलिसांना सहकार्य करीत असलेल्या असल्याने गावा पातळीवरचे हे महत्त्व पद आहे मित्रांनो. हे गाव पातळीवरचं पद असतो मित्रांनो. एका गावामध्ये एक पोलीस पाटील असतो. तुम्ही बघू शकता तुमच्या गावामध्ये पण पोलीस पाटील असेल तर तरीही या पदाच्या नियुक्तीसाठी शासनात दिरंगाई होत असल्या असल्याचा पोलीस पाटील संघटनेचा आरोप आहेत. आणि पोलीस पाटील हा ग्रामीण भागातील एक महत्त्वपूर्ण प्रशासकीय आणि कायदा सुव्यवस्थित संबंधित महत्त्वाचा घटक आहे व शासन आणि पोलीस प्रशासन यांच्यातील दुवा म्हणून काम करतो. यातील गाय गावातील कायदा सुव्यवस्था राखणे असे त्याच्या प्रकारे मित्रांनो त्याचं काम इथं असतं. आता पश्चिम विदर्भामध्ये इथं माहिती दिलेली बघू शकता तुम्ही, एवढे पदे इथं रिक्त आहेत आणि एवढे पदे इथं कार्यरत आहेत ते ते तुम्ही तुम्हाला वर सांगितलंच. बघा अशा प्रकारे आता बघा जाहिरात आपण बघू. बघा सध्या बुलढाणा जिल्ह्याची इथं जाहिरात आलेली आहेत. तर बघू शकता तुम्ही इथं बघा बुलढाणा, मलकापूर, मेहकर, खामगाव, सिंदखेड राजा आणि जळगाव जामोद. तर मित्रांनो या सहा तालुक्यामध्ये सध्या इथं भरती प्रक्रिया कधीपासून चालू होणार आहे ते इथं बघा खाली डेट दिलेली आहे. तुम्हाला टाइमटेबल पूर्ण वेळा वेळपत्रक तुम्हाला दाखवणार आहे. कधी तुमचा ऑनलाईन एक्झाम सॉरी तुमची कधी एक्झाम होणार आहेत आणि कधीपासून तुमच्या ऑनलाईन जे फॉर्म आहे मित्रांनो ते कधीपासून सुरू होणार आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे बघा. तर बघा अशा प्रकारे बघू शकता तुम्ही खाली आल्यानंतर तुम्हाला पूर्ण पूर्ण हा पत्र दिसेल बघा. तर इथं बघा जाहिरात प्रसिद्धी इथं दिलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध मित्रांनो एकोणावीस मार्चला होणार आहे बघू शकता तुम्ही. आणि अर्ज भरण्यास सुरुवात इथं बावीस मार्च दोन बावीस मार्च दोन हजार पंचवीसला इथं सुरू होणार आहेत अर्ज भरण्याची. आणि अर्ज भरण्याची जी अंतिम तारीख आहे मित्रांनो ते एकतीस मार्चच दिलेली आहे यांनी. फक्त तुम्हाला नऊ दिवसामध्ये तुमचे जे फॉर्म आहे मित्रांनो ते तुम्हाला इथं भरावे लागेल. आणि फॉर्म कुठं भरावं लागतं ते तुम्हाला तुम्हाला संपूर्ण संपूर्ण माहिती देणारच आहे मी. तर बघा अर्जाची छाननी व पात्र उमेदवारांची यांची प्रसिद्ध यादी करणे ही तीन मार्चपर्यंत तुमची जी यादी आहे मित्रांनो ती लागून जाईल. आणि अपात्र उमेदवारांना हरकतीत अपेक्षा दाखल करणे म्हणजेच तुमचं जे फॉर्म जे अपात्र झालेले आहेत आणि कोणत्या कारणामध्ये झालेले आहेत ते तुम्हाला दिलेले दिलं असेल तिथं, पण जो कारण आहे मित्रांनो तो तुम्हाला इथं त्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकत नाही, म्हणून तुम्ही अपील पण करू शकतात. आणि त्याची तारीख पण इथं दिलेली आहे बघू शकता तुम्ही सात चार दोन हजार पंचवीसपर्यंत. बाकीचं मग इथं बघा पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा प्रवेशपत्र निर्मित करणे हे तुम्हाला अकरा एप्रिलपासून इथं चालू होणार आहेत. आणि उमेदवारांची लेखी परीक्षा ही बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी इथं होणार आहेत. आणि लेखी परीक्षेचे निकाल जाहिरात करणे व मुलाखत पत्र पात्र उमेदवारांनी यादी इथं प्रसिद्ध करणे. तर बघा ज्या दिवशी तुमची लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो त्याच दिवशी तुमचं इथं निकाल पण लागून जाईल. आणि किती मुलं इथं मुलाखतीस म्हणजेच इंटरव्ह्यूला पास झालेले आहेत ते पण तुम्हाला तिथं माहिती पडून जाईल. तुम्हाला पुढं सांगतोच मी जी भरती प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहेत, एक्झाम कशी होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे देणारच आहे बघा. तर पात्र उमेदवारांची मुलाखत इथं पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला इथं होणार आहेत. आणि निवड प्र यादी प्रसिद्ध करणे म्हणजेच ज्या दिवशी तुमचं मुलाखत होणार आहे म्हणजेच ज्या दिवशी तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे त्या दिवशी तुमची इथं निवड यादी इथं प्रसिद्ध करण्यात येईल बघा पंचवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत.
आणि जे मु जे जे उमेदवार आहे मित्रांनो, जे निवड झालेले उमेदवार आहेत त्यांची इथं पंचवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांची इथं निवड झालेल्या उमेदवारांची इथं नियुक्ती दे आदेश देण्यात येईल. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे बघा तुमचं जे मुलाखत आहे मित्रांनो ते एकाच दिवस होणार आहे आणि तुमची जी निकाल आहे ते पण एकाच दिवस लागणार आहे आणि तुमचं जे नियुक्ती आहे मित्रांनो ते एकाच दिवशी इथं पंचवीस चार एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचं इथं संपूर्ण भरती प्रक्रिया इथं पूर्ण होऊन जाईल. आता बघ मित्रांनो बघा हे बुलढाणा जिल्ह्याचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघा मलकापूर तालुका, मेहकर तालुका, खामगाव, सिंदखेड राजा आणि जळगाव जामोद तालुक्यांची मित्रांनो एवढ्या सात तालुक्यांची इथं जाहिरात आलेली आहे. बाकीच्या तालुक्यांची पण येऊन जाईल आणि बाकीचे जे जिल्हे आहेत मित्रांनो त्यांचे तुम्हाला कधी येणार आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता बघा आपण जे पोलीस पाटील मित्रांनो त्या प त्या पदाबद्दल आपण थोडी माहिती बघू बघा. तर मित्रांनो ही जी जाहिरात आहे ही मागच्या वर्षीची जाहिरात आहे, त्याच्यामध्येच तुम्हाला बघा इथे बघू शकतात तुम्ही. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जी माहिती देत आहे मित्रांनो, आता हीच माहिती तुम्हाला यावेळेस जेव्हा जाहिरात येईल तेव्हा तुम्हाला कळून जाईल. तर बघा तर बघा याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. बघा आता इथं तुमचं जे ॲप्लिकेशन फी किती राहणार आहे, म्हणजे तुमची परीक्षा फी इथं किती राहणार आहे. तर बघा इथं तुम्ही दिलेले बघू शकता तुम्ही, इथं जे open O B C M L मित्रांनो खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी इथं आठशे रुपये दिलेले आहेत आणि जे आरक्षित जे जसं की O B C, S C, S T यांच्यासाठी इथं सातशे रुपये इथं ॲप्लिकेशन फी इथं दिलेली आहेत. तर बघा अशा प्रकारे इथं बघा आता हे मित्रांनो मागच्या वर्षी दिलेलं होतं, पण यंदा तुम्हाला इथं बघा जसं की तुम्ही सर्वसाधारण भरती प्रक्रिया बघू शकता ब बघतात मित्रांनो, जसं की पोलीस भरती बघतात आणि बाकीच्या वनरक्षक भरती बघतात. तर वनरक्षक भरतीमध्ये तुम्हाला इथं आठशे रुपये इथं जे बी एन आरक्षित आणि आर्थिक दुर्बल घटक आहे मित्रांनो त्यांच्यासाठी आर्थ आठशे रुपये इथं ॲप्लिकेशन फी असते आणि ओ जनरलसाठी इथं नऊशे रुपये असते. तर अशा प्रकारे तुमच्या फीमध्ये पण इथं चेंज होऊ शकतं. तर आपण जेव्हा पण जाहिरात येईल तेव्हा तुम्हाला पूर्ण इथं मिळूनच जाईल. आता बघा याच्यामध्ये महिलांच्या पण जागा असतात मित्रांनो, असं नाही की पुरुषांच्याच जागा असतात, महिलांच्या पण जागा असतात मित्रांनो. बघा मित्रांनो संबंधित उपविभागातील पोलीस प पाटलाची मंजुरी पदे, रिक्त पदे आणि तसेच तीस टक्के महिलांसाठी आरक्षित ठेवलेले पदे विचारात घेऊन सदस्य सदस्यस्थित जी पदे भरणे आवश्यक आहेत. बघा याच्यामध्ये तीस टक्के पदे जे मित्रांनो ते इथं महिलांसाठी इथं आरक्षित असतात, म्हणजेच महिला पण इथं फॉर्म भरू शकतात. तर बघा अशा प्रकारे इथं त्यांनी अर्हता दिलेले बघा पोलीस पाटील पदाची किमान आवश्यकता अर्हता. तर मित्रांनो जो उमेदवार आहे तो मित्रांनो अर्जदार हा दहावी म्हणजेच एस एस सी इथं पास असावा आणि त्याची वयोमर्यादा इथे दिलेले दिलेले बघू शकता तुम्ही पंचवीस वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. म्हणजेच अठरा वर्षाचे मुलं किंवा अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस हे जे वर्ष मित्रांनो ज्या वर्ष एवढ्या वर्षांचे जर मुलं असेल तर ते फॉर्म भरू शकत नाही पंचवीस वर्षापेक्षा आणि पंचेचाळीस वर्षा कमीत कमी पंचवीस वर्ष तुमचं इथं वय जे असणे गरजेचं आहे मित्रांनो, तरच तुम्ही इथं फॉर्म भरू शकतात. पंचवीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये तुम्ही जर तुमचं वय असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. आता बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट बघू शकता तुम्ही इथं बघा अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. म्हणजेच तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या तालुक्यामध्ये फॉर्म भरतात तर तुम्ही त्या तालुक्याचे रव रहिवासी इथं असणे गरजेचे आहेत. बघा इथं दिलेले तशा प्रकारे तहसीलदार किंवा तलाठी यांचे रहिवासीचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं दाखवावं लागेल. तर बघा नंतरचा पॉईंट आहे अर्जदाराने अर्जदारामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर नमूद करावा. म्हणजेच तुम्ही जेव्हा अर्ज भर भरसान मित्रांनो तेव्हा तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला इथं नमूद करावं लागेल अशा प्रकारे बघा. आणि मित्रांनो याच्यामध्ये बघा अर्जदार हा अर्हता दिनास दोनपेक्षा कमी जास्त त्याला अपत्य नसावे. मित्रांनो दोनपेक्षा जास्त त्याला इथं अपत्य नसावे जो पण इथं फॉर्म भरणार आहेत. आणि तुमच्यासाठी इथं बघा केलेले जातीचं प्रमाणपत्र पण तुम्हाला इथं लागणार आहे, डॉक्युमेंटचं मी तुम्हाला पुढं सांगेलच.
तर बघा मित्रांनो, आता आपण मानधनमध्ये बघू बघा, म्हणजे त्याला पगार किती मिळतो, त्याला सर्व भत्ते किती मिळतात त्याच्याबद्दल आपण इथं चर्चा करू बघा. तर तुम्ही इथं बघू शकतात बघा, पोलीस पाटील इथं सॅलरी दिलेली आहेत, मानधनात वाढ आता मिळणार पंधरा हजार रुपये. म्हणजेच बघा पोलीस पाटलाला सध्या आता पंधरा हजार रुपये एवढं मानधन मिळणार आहेत. पहिले किती होतं त्याच्या पण तुम्हाला थोडी माहिती सांगतोय बघा. पहिले त्याला सहा हजार पाचशे रुपये इथं मानधन देण्यात येत होतं मित्रांनो, पण त्याच्यामध्ये आता मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि ते मानधन आता वाढवून इथं पंधरा हजार रुपये इथं बघा तुम्ही बघू शकता पंधरा हजार रुपये इथं करण्यात आलेले आहे. आता हे बघा, हे संपूर्ण माहिती तुम्हाला एकदा सांगतोय बघा. तर बघा अशा प्रकारे इथं दिलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आता बघा इथं इथं पोलीस पाटील बघा, राज्यातील पोलीस पाटलाच्या मानधनात आता वाढ करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे आणि माजी राज्यमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी यासाठी भक्कम पान पाठपुरावा पुरावा केला होता. त्यानुसार मंत्रिमंडळाने अखेर मानधन वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत पोलीस पाटलांना इथं सहा हजार पाचशे रुपये मानधन देण्यात येत होते, परंतु आता त्या वा बघा सहा हजार पाचशे तुम्ही बघू शकता, परंतु आता त्या वाढ त्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे आणि आली आहे आणि मानधन इथं पंधरा हजार रुपये करण्यात आलेले आहे बघा. म्हणजे तुम्हाला दर महिन्याला इथं तुम्हाला इथं पंधरा हजार रुपये इथं मानधन इथं देण्यात येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे बघा सॅलरीमध्ये इथं पगारामध्ये अशा प्रकारे इथं वाढ झालेली आहे.
तर बघा परीक्षा स्वरूप इथं दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही परीक्षा स्वरूप काय राहणार आहे बघा. तर मित्रांनो तुमची लेखी परीक्षा ऐंशी मार्काची इथं होणार आहेत आणि तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत ज्याला आपण इंटरव्ह्यू म्हणतो ती तुम्हाला इथं वीस मार्काची होणार आहे. तर टोटल तुमचे एकशे एकूण परीक्षा तुमची शंभर गुणांची होणार आहेत, म्हणजेच वीस गुणाची इथं तोंडी मुलाखत परीक्षा आणि ऐंशी टक्के ऐंशी मार्काची इथं लेखी परीक्षा, अशी एकूण तुम्हाला शंभर गुणांची इथं तुमची परीक्षा होणार आहेत. त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतोय बघा. तर मित्रांनो जी लेखी परीक्षा जी कोणत्या स्वरूपाची इथं होणार आहे ते पण तुम्हाला सांगतोय बघा. तर लेखी परीक्षा इथं ऐंशी गुणांची इथं होणार आहे तुमची आणि विषय कोणकोणते बघू शकता तुम्ही. लेखी परीक्षा इयत्ता दहावी एस एस सीच्या पर्यंतच्या अभ्यासक्रमावर इथं आधारित राहील. तुमची जी परीक्षा मित्रांनो ती दहावीच्या इथं अभ्यासक्रमावर इथं म्हणजे अभ्यासक्रमावर इथं आधारित राहील. आणि त्याच्यामध्ये सब्जेक्ट बघू शकता तुम्ही, जसं की इथं विषय दिलेले आहेत बघा, सामान्य ज्ञान, गणित आणि पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसरातील माहिती आणि चालू घडामोडी इत्यादी विषयांचा इथं समावेश असेल मित्रांनो. अशा प्रकारे बघा ऐंशी मार्काची तुमची एक्झाम होणार आहेत आणि एका प्रश्नासाठी तुमचा एक मार्क इथं राहणार आहे. तर बघा अशा प्रकारे इथं माहिती दिलेली आहेत. आणि तोंडी परीक्षेचं बघा, तोंडी परीक्षा इथं दिलेली आहे बघा, पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या ऐंशी गुणांची लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये किमान तुम्हाला छत्तीस गुण इथं पडले पडणे गरजेचे मित्रांनो. जर तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त झाले मित्रांनो तरच तुम्ही इथं उमे तोंडी परीक्षेसाठी पात्र ठरवण्यात येईल. तर बघा अशा प्रकारे इथं दिलेले आहेत, म्हणजेच तुम्हाला ऐंशीपैकी इथं छत्तीस मार्क तुम्हाला इथं पाडावं लागतील. जर तुम्हाला छत्तीस मार्क येतील मित्रांनो तरच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी इथं पात्र होसाल आणि म्हणजेच त्याला पंचेचाळीस टक्के मार्क इथं म्हटलेले आहे त्यांनी, ऐंशीचे पंचेचाळीस टक्के छत्तीस होतात.
तर बघा अशा प्रकारे इथं दिलेले आहेत. आणि पुढं बघा, परंतु एक एक पदास गुणवत्तेप्रमाणे सर्वाधिक गुण मिळवण्याच्या पाच उमेदवारांना मुलाखती मुलाखती पात्र ठरवण्यात येईल. म्हणजे बघा तुमचं इथं मुलाखतीच पाठ म्हणजे इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला ए एकाच पाच मुलं इथं बोलवण्यात येईल मित्रांनो, एकाच पाच मुलं इथं बोलवण्यात येणार आहे. म्हणजेच समजा पन्नास वेकन्सी आहेत तर तुम्हाला त्याच्यामध्ये बघा अडीचशे मुलं इथं बोलवण्यात येत, म्हणजेच एका वेकन्सीसाठी इथं पाच मुलं इथं बोलवण्यात येणार आहे इंटरव्ह्यूला. अशा प्रकारे त्यांनी इथं माहिती दिलेली आहेत. आणि बाकीचे मग बघा लेखी परीक्षा घेत घेत्यावेळीच उत्तरपत्रिकेवर उत्तर लिहिण्यासाठी अथवा चिन्ह चिन्हांकित करण्यासाठी फक्त काळा शाईचा पेन मागे बघा, म्हणजे तुमची जी परीक्षा मित्रांनो ती ऑफलाईन होणार आहे, म्हणजे ऑनलाईन तुमची परीक्षा होणार नाही आहे, ऑफलाईन होणार आहे. तर बघा अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो ही मागच्या वर्षीची जाहिरात आहे, तर तुम्हाला यावर्षी पण सेम अशीच तुम्हाला जाहिरात दिसेल. आणि हे एवढेच तुम्हाला इथं जे मी तुम्हाला पॉईंट सांगितलेच कशी तुमची एक्झाम होणार आहेत संपूर्ण हे यावर्षी पण तसंच सेम टू सेम राहणार आहेत. तर तुम्हाला जर ऑन ऑनलाईन अर्ज करायचे आहे, तुम्ही ऑनलाईन अर्ज कुठून करू शकता ते पण तुम्हाला सांगतोय बघा. तर ऑनलाईन अर्ज कुठून करायचे मित्रांनो त्याची तुम्हाला बघा आता जेव्हा जाहिरात येईल बघा, जाहिरात कधी येणार आहे मित्रांनो, एकोणावीस मार्चला इथं जाहिरात येणार आहे हा बुलढाणा जिल्ह्याची मित्रांनो. तर तेव्हा तुम्हाला कळून जाईल की तुम्ही कुठं तुम्ही अर्ज करू शकतात. मी तसं तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगेलच. आणि बाकीच्या जिल्ह्यांची कधी येणार आहे बघा, आता हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांची इथं येण्यास सुरुवात झालेली मित्रांनो, आणि लवकरच तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यांची तुम्हाला इथं भरती प्रक्रिया इथं बघण्यास भेटेल बघा. आता हे मेहकरचे अठ्ठा अठ्ठ्याऐंशी गावामध्ये मिळणार नवीन पोलीस पाटील. तर बघा अशा प्रकारे इथं दिलेले त्यांनी लेखी परीक्षा इथं टाईम पूर्ण तुमचं जे कार्यक्रम म्हणजे बघा पोलीस पाटील भरती कार्यक्रम इथं पूर्ण तुमचं इथं आलेले आहेत, कोणकोणत्या गावी आणि कोणकोणते गाव आहेत मित्रांनो. आता हे मेहकर जिल्ह्या तालुक्यात झालं. तर अशा प्रकारे बघा वेगवेगळ्या जिल्ह्यांची पण इथं जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहेत. लवकरच येत्या एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला तुमची जिल्ह्याची जाहिरात बघण्यास भेटेल. अशा प्रकारे बघा संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे, कशा प्रकारे तुमची एक्झाम होईल आणि तुमची फी किती राहणार आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.